नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग पुरवठा निरीक्षक या पदाचा निकाल केव्हा लागेल ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग याचा जो पेपर आहे हा I B P एसने कंडक्ट केला होता, त्याच्यामुळे तुमची रिस्पॉन्स शीट तर येणारच नाही. डायरेक्ट ते तुमचा रिझल्ट जाहीर करतील. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोल बोलवायचे आहे त्याच विद्यार्थ्यांची लिस्ट ते जाहीर करतील. बघा, जेव्हा T C S exam conduct करते तेव्हा तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट पाच ते दहा दिवसामध्ये ते अवेलेबल करून देतात आणि दुसरी रिस्पॉन्स शीट येईपर्यंत तुम्हाला एक एखादा महिना तर लागतोच. I B P S direct result देत असल्यामुळे तुम्हाला रिझल्ट यायला थोडासा वेळ लागतो. डायरेक्ट ते तुमची क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट जाहीर करतात. बघा, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलं होतं की ज्या विभागांचे निकाल बाकी आहेत त्या विभागांचे निकाल लवकरात लवकर जाहीर करून त्यांना लवकरात लवकर नियुक्ती देण्यात यावे, अशी विनंती युवा रोजगार परिषदेच्या अध्यक्षांनी केलेली होती. त्यामुळे तुमचा रिझल्ट लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे, परंतु माझ्या अंदाजानुसार तुमचा रिझल्ट हा एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. I B P S कंपनीकडून त्यांना रिझल्ट प्राप्त झाल्यानंतर ते तुमचा रिझल्ट जाहीर करतील. रिझल्ट जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.